हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे 8:30 वाजले आणि सकाळी सकाळी घासाला पण आलेलं आहे. मस्त असं ऊन पण पडलंय. कापून झालाय घास, आता गोळा करतोय. हा घास कापून झाल्यानंतर जावळ पण कापायचंय. तिकडे तिकडे मामा जावळ कापते. जावळ कापायला पण सुरुवात केली. ते तिकडे लय भारी मोर आहे हो. रानात घास खायला येते बरं का ते बी. आपली मका ना केवढी झाली असून, डोके एवढी झाली का हो? खांद्या एवढी. हा ना. इकडे घासामध्ये मोर आले पहिले तिथं बागापाशी घास खायला आले तेव्हा. दिसून नाही येते आता, लपली ती तिथं. तर आता नवीन नळ आणलेलं आहे नळासाठी पाण्याच्या आश्वीवरून. तर ते जास्त पाणी येतं आहे ना तिने खोलून पाहते का? तर त्या दिवशी ना रबरानी पॅक करून घेतलं होतं, आधी बसत नव्हता ना, ढिल्ला झालता. खोलला ना. वर जाऊन नळ बंद केलेलं आहे. ते काय आलं हो, नळाचं आहे का?
याला बसावं लागेल.
बसन ना.
इथून काढावं लागेल.
तर नळ तो दुसरा ये लोखंडी नळ काय खोला ना का हो? खोलावा लागत होता तो?
हे नाही बसणार.
नाही होती ना. मग आता कोणता घेते?
करतो मी, राहू दे.
मग ते खोलावंच लागेल का? हे व्हाईट नळ.
हॅलो फ्रेंड, तर आता नळाचं कंप्लीट काम झालं. कमीत कमी 1-1.5 तास गेला. ही टी राहते ही 70-80 रुपये लागले त्याला घ्यायला. ही परत एक्साच्या पानाने पूर्ण कापून घेतली, त्या बसून दिलं आणि इथं पाणी सारखं टिपकायचं. तर आता काही कळत नाही पाणी. फिल्टर पण चालू झाले आणि पाणी पण येत आहे बघा ओकेमध्ये.
केलं ना आता बरोबर का हो?
हां.
झालं का बरोबर?
नाही अजून.
चालू आहे का?
इसकुश आहे, आण बरं थोडं.
इसको जायला ती. तरी त्याला थोडंसं लोखंडाचं होतं ते गोल, तर ते ना काढायला गेले, ते तुटूनच गेलं. मिस्टरांनी परत गावातून आणले जाऊन.
2 तास खाली माहिती.
काय म्हणता?
एवढा एवढा नळ पण 2 तास खाली तिने.
हा, मग टाइमच लागतो. फिटिंग करते ना तिथं.
ते आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं घालावं लागेल समोर.